Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, पाहूयात महत्वाची बातमी. मिरज नगरीचे हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेल्या हजरत जहानियाॅसाहेब दर्गेतून प्रभाग क्रमांक पाच मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट उमेदवार जायदाबी इरफान बारगीर यांचा प्रचाराचा शुभारंभ. मिरजेत प्रभाग क्रमांक पाच ब शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवार जयदाबी इरफान बारगीर यांच्या प्रचाराला आज हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक असलेल्या हजरत जहानियाॅसाहेब दर्गेतून शुभारंभ करण्यात आलाय. यावेळी उमेदवार जायदाबी बारगीर म्हणाल्या, विकासाचं विजन व सर्व जाती धर्माच्या समाज बांधवांच्या विकासासाठी माझी उमेदवारी. प्रभाग क्रमांक पाच मधील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार व छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समितीचे खजिनदार माननीय इरफान बारगीर यांच्या त्या पत्नी आहेत. धन्यवाद. पाहत रहा C B S News Marathi.